माध्यमातून आपण हारणं जिंकणं शिकतो, त्याच्यामधनं टाईम मॅनेजमेंट शिकतो, ग्रुप मॅनेजमेंट शिकतो, टीम वर्क शिकतो. बऱ्याचशा गोष्टी आपण स्पोर्ट्समधनं शिकतो की जे आपल्या आयु रोजच्या आयुष्याला जगण्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून मेडल आणणं हा एक महत्त्वाचा विषय आहेच, पण त्याचबरोबर स्वतःची हेल्थ आपल्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी, फिजिकल फिट राहण्यासाठी, मेंटली फिट राहण्यासाठी पण स्पोर्ट्स हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतोय. आधीचा काळ एक होता की तेव्हा सगळे मुलं खेळायचे, ग्राउंडवर जायचे, तेव्हा काही मेडलसाठी खेळत नव्हते पण खेळायचे. आजची परिस्थिती उलटी आहे की आज सगळे मोबाईलवर लागलेले असतात पण खेळत कोणी नाही, ग्राउंडवर कोणी जात नाही. पण आपल्याला सगळ्यांना वेळात वेळ काढून जसा वेळ भेटेल तसं एक तास खेळा, दोन तास खेळा, का जे आवडेल ते खेळा, पण खेळणं हे गरजेचं आहे. आणि हेच कल्चर आपल्याला भविष्यामध्ये पुढे घेऊन जायचं आहे, तरच युवकांची.
वेगवेगळ्या असोसिएशन जे असेल, कुठल्या वेगवेगळ्या असोसिएशन आहेत, कबड्डी असोसिएशन आहे, क्रिकेट, सगळे असोसिएशन आहेत, त्यांचे अध्यक्ष तुमच्या बरोबर राहतील, तुम्हाला मदत करतील. एवढं या प्रसंगी बोलतो आणि सांगू इच्छितो की आपण सर्वजण आपण सर्वजण एकत्र येऊन खेळूया, एकत्र येऊन खेळूया. आपण नुसतं खेळायचं नाही, जिंकूया. एखाद्या वेळेस हरू शकतो आपण, पण परत आपलं ध्येय जिंकायचं, परत प्रयत्न करून दुसऱ्या वेळी जिंकूया. आपण खेळूया, जिंकूया आणि आरोग्यदायी आपलं राष्ट्र घडवूया, असं या प्रसंगी बोलतो. आणि मी एक घोषणा करतोय, माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जसं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सांगितलंय, तसं आम्हा प्रत्येक मेंबर ऑफ पार्लमेंटला, खासदारांना सांगितलंय, तुम्ही तुमच्या भागामध्ये खासदार चषक घेतला पाहिजे. आणि म्हणून आमच्या या असोसिएशनला सगळ्यांना एकत्र धरून आम्ही लवकरच आजपासून आम्ही जाहीर करतोय की आपण आपल्या संभाजीनगरमध्ये खासदार चषक घेतोय, त्याला योग्य बक्षिसही दिली जातील. आणि त्यासाठी सर्व असोसिएशनला एकत्र करून आपल्या शहरामध्ये संभाजीनगर जसं उद्योग क्षेत्रामध्ये ग्रोथ इंजिन झालंय, तसं खेळामध्ये सुद्धा एक चांगलं शहर घडवण्यासाठी आम्ही खासदार क्रीडा चषक लवकरात लवकर घेऊ, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि संयोजक पंकज भारसाकळे, सर्व असोसिएशनचे अध्यक्ष यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.